नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी या मुंबई बद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्रामध्ये केले आहे ज्या गोष्टी आहेत हिंदुत्व सदैव तर पूर्ण झालंय आज हे बोलतायत पण हिंदुत्व हिंदुत्वाबद्दलच स्वतःच म्हणणं ठाकरे वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे ही गोष्ट इतिहासातील लक्षात घेतली पाहिजे तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आलेत मला माहीत नाही मला माहीत नाही ही त्यांची पहिली भेट का दुसरी का तिसरी मला माहीत नाही आणि संजय राऊत बरोबर आले फार मागे ते आले होते ते म्हणतात पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्याला सत्यमेव मिळवतोय हो हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो कोणतं मुख्यत महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या मी तुम्हाला आयुष्यात समज बावन्न सालापासून मी साक्षी देणार आहे एवढा पैशाचा धुमाकून आणि एवढा सरकारचा मस्त वाढ आम्ही मी अनुभवला नाही संयुक्त महाराष्ट्राचा मला अनुभव आला नाही ते सरकार कॉंग्रेसचं होत आणि मंत्री बाळासाहेब खेळ होते ना पण तो असं नाही झालं आज काय चाललंय आज इतका धुमाकूळ चाललाय सत्तेचा तर त्याबरोबर माझं म्हणणं ते चार्वी अगोदर नंतर बोलू आज मी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाची पार्श्वभूमी आज सांगणं माझं मन मोकळं करणं हे माझं काम आहे आणि मी काय म्हणतो की मी कुणाचा हे नाही पण मी समाजवादी आहे ठीक आहे मी पत्नी सत्यशोधक आहे महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकर नामावली वेळ काही काढवत नाही सत्यशोधक की खूप झालं आणि आम्ही म्हणतो की लोक पंडात नमस्कार मी म्हणतो जिंदाबाद मी एकदा जिंदाबाद म्हणतो तुम्ही कसा आवाज येतात बघूया जिंदाबाद हा तुझ्या जिंदाबाद कसे येत जिंदाबाद घटनेचा जय जयकार करायचा का मुनींदा जय जयकार करायचा भारतीय संविधान भारतीय संविधान भारतीय संविधान आणि संविधान जिंदाबाद म्हणायचं आणि आज चाललंय ते काय चाललंय काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या मी जेव्हा जाहीर केलं तेव्हा दोन कारण अतिशय महत्वाची सांगितली की महाराष्ट्रामध्ये जी नुकतीच निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरंपार झाला इतकंच नव्हे तर विनोद तावडे सारख्या माणसाला पकडला असताना राज्याचे दुसरे जे उपमुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या हातात पैसे नव्हते अरे वा त्यांच्या जर का समोर जायला दिसते तो आता तो प्रांत संजय राऊतात असल्या म्हणजे मी तिकडे जाणार ही मागे होते तर बरोबर ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद